हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर चला कशी चालली आमच्या भावा म्हणजे बहिणींची संक्रांत. आता माझी तर झाली, मी आताच मोसून ही आलेले, कारण की मला जायचंय माहेरला. म्हणजे काय होतं, दरवर्षी आगमागं असते जत्रा आणि आज संदल बी आहे आणि संक्रांत बी एका दिवशी आहे आणि संदल बी एका दिवशीच आहे. त्यामुळं आता काय करावं, काय डोकं चालना झाले. तर दोन्ही पण एका दिवशी नाही तर आगमागं असतं. आधी संक्रांत होती आणि त्यानंतर ना मग संदल असते, म्हणजे देवाची यात्रा असते आमच्या गावची. पण आता ही दो ह्या वर्षी आहे ना दोन्ही एकत्रच आलेलं आहे, काय करायचं म्हणून आता सकाळ उठल्यापासून हीच काम चालू आहे माझं. पुरणपोळ्याचं, घरातला पसारा रावर, परत आमच्या सासूबाईंना बीपीची गोळी खायची असती, ती कांदा पोह्याचा राडा, पोळ्याचा राडा, परत वसून आलो, काय सांगायचं तुम्हाला. मग ह्यात मला व्हिडिओ बी काढायला काय आज जमला नाही, काय नाही, कारण की जायचं होतं म्हणून आज पटापटा आवरलं. तर रात्री हे काढलं, मेहंदीचं सॉन्ग केलं होतं, ती लगेच रंगते ना तसली मेहंदी होती. मी काय केलं, ही ब्लाऊज शिवला रात्री त्या साडीवरचा, तुमच्या दाजीने घेतलेली साडी घातली. कशी दिसते साडी मला सांगा नक्कीच. एकदम मस्त अशी अंगाला चोपून बसते साडी. आणि त्याचा ब्लाऊज ह्यो आहे लाल कलरचा. तर रात्री मला साधारणपणे साडेबारा एक वाजून गेली होती मला ब्लाऊज, कारण की मी रात्री पण सगळं घरातला पसारा हे आवारला, म्हणजे खाणं पिणं स्वयंपाक पाणी जे काय असेल ते हे केलं, ब्लाऊज कटिंग केलं. ब्लाऊज कटिंग केल्यानंतर ना मग ब्लाऊज शिवला, त्यामुळं मला उशीर झाला रात्री पण. ब्लाऊज शिवला आणि म्हणलं चला आता हातावरती मेहंदी हे काढावं, आणि ही मेहंदी लावली. काय ते मी मेहंदी मेहंदी आहे का मेहंदा आहे काय कळा नाहीच, सगळा राडा रपाटा होऊन बसला सगळा तोंडावर. ही जी दिसतंय ना मला ही ही सगळी मेहंदी लागली हो सगळं तोंडावर, परत इकडं हातावर, ह्या हातावर. रात्री झोपेत काहीच कळलं नाही, कारण की मला झोप पण आवरत नव्हती रात्री, आणि काय करावं काय कळत बी नव्हतं, त्यामुळे तशी झोपून गेली आणि सगळ्या मेहंदीनं राडा रपाटा करून टाकला, असं झालं. तर कशी चालली आमच्या बहिणींची संक्रांत. तर तुम्हाला अजून एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या सगळ्यांना, तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून. तुमचं दाजी गेलं ते आता गाडीमध्ये पेट्रोल टाकायला, त्यांना म्हणलं की पेट्रोल टाकून आणा. कशामुळं जी आमची स्कूटी आहे ना त्या स्कूटीचं काय होतं, झाकणच निघत नाही मला. आता तुमच्या दाजींना चला चला म्हणते, पण काय तुमचं दाजी येणं झालं तर ते म्हणतात की नको अगं इथं काम आहे, काय करायचंय, तूच जा. ज्या टायमाला तुला गाडी नव्हती त्या टायमाला यायचो, पण आता असू दे. म्हणजे त्यांची बी काहीतरी काम आहे ती, परत घराचं बी काय थोडंफार काय माहिती तर काय त्यांचं आहे. मला तर म्हणतात की नकोच, माझं काम आहे माझं काम आहे. आता काय सांगू त्यांना.
घरात तर आता लय पसारा लय राडा पडला, तर मला हे सगळा राडा हे आवरून मला निघायचं इथनं, असं करायचं. तुमची कशी काय चालली संक्रांत? झाल्या का पुरणपोळ्या? ही आमच्या तर झाल्या पुरणपोळ्या ही. आता मला माझी तर जेवण करायची बी अपेक्षा नाही, कारण की आता गाडीवरती जायचं म्हणल्यानंतर ना जेवण करून निघायचं म्हणल्यानंतर ना मला असं डचमाळल्यासारखं होईल, त्यामुळे मी काही जेवण करणार नाही. पण तरी पण आमच्या सासूबाई आता मला म्हणजे मला जायचं आहे म्हणून मी आले लवकर पडतेस ना घरी. आमच्या सासूबाई आहे तिथंच म्हणजे बाया ती पानाचं विडं ही ती घेतात ना, कुणाचं इडं असतं तर कुणाची अशी संक्रांत असते. तुमचं कसं कसं तुमची कशी असते, तुम्हाला कोण कोण इडं घेतं आमच्या माझ्या बहिणी सांगा. आता आमच्यात तर काही इडं नसतात बरं का, कारण की ती इडं दिलेलं असतात वाटतं म्हणून ती असं इडं घ्यायची असतात. आमच्यात तर काही इडं नसतात, म्हणजे इडं काय नाही घेतलं, आपलं साधं सिंपलच असतं. मी मस्त अशी विणी घातली होती, ही मधनं आहे ना सगळा असा भांग पाडलेला होता. परत मी हे असंच केलं, कारण की लय केस हे उडायला लागलं, कारण की बायांनी सगळ्या असं भांग भरलेलं सगळं हे होऊन गेलं होतं. परत मी घरी आल्यावर जरा नीट व्यवस्थित. आता ही कुंकू ही असतं ती उद्या त्याला काही डोकं धुत नाही की, कारण की उद्या किकरात आहे ना, किकरातीच्या टायमाला डोकं धुत नाही की असं म्हणते की जुनी पूर्वीची म्हण आहे त्याची. काय तुमच्या दाजीला चला चला म्हणते तर काय तुमचा दाजी येणार झालं ते काय करावं. त्यात ही चुडं पाटल्या चुडं पाटल्या सकाळी बायका घालत होत्या. कशाचं चुडा घेतल्या होत्या, पाटल्या घेतल्या होत्या, पण एक चुडा बी फोडून टाकला मला घालताना आणि पाटल्या दोन होत्या ती बी फोडून टाकली, असं केलं. ती काय म्हणते ती असं कसल्या तरी मातीचं असतं वाटतं ते, असं डांबरासारखं, ते इंगळात ठेवायचं आणि इंगळात ठेवल्यानंतर ना ते असं पागळत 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 जातं आणि पागळ्यानंतर ना मग पार ते हाताला चटकं बसूस तोपर्यंत बसावते ती. बसावलं पण काय माझं बसावलं नाही, पण बसता बसावता बसावता ते फुटून गेलं. त्यात काही एक्स्ट्रा पण घेतलेलं नव्हतं, आमच्या सासूबाईनंच घेतलं होतं, कारण की संक्रांतीचा बाजार काय असतो ते त्यांच्याकडेच असतो, काय लागतंय काय नाही लागत ती त्यांचं ती घेत असतात. आता तुम्हाला ह्या साडीचा कलर आहे ना वेगळा असेल, नेव्ही ब्लू मध्ये दिसतोय बरं का व्हिडिओमध्ये, पण ही नेव्ही ब्लू मध्ये नाही, ही मोरपंखी कलरची साडी आहे, मोरपंखी ही दिसती म्हणजे अशी नेव्ही ब्लू मध्ये दिसते ही साडी, पण ही नेव्ही ब्लू मध्ये नाही, ही अशी समोरनं एकदम छान वाटते ही साडी. ती ही आहे मोरपंखी कलरची साडी, अशी ही नाही. आता काय करावं काय नाही.
तोंडाचं सगळं माझ्या हे झालं, मेहंदी लागलेली हो, सगळं वांग आल्यावानी झाले पूर्ण चेहऱ्याचे, हाताचं आणि त्या चेहऱ्याचा पूर्ण हे सत्यानाशच होऊन बसला माझ्या. मेहंदी काढायला गेली ती. काय सांगायचं, नुसती गडबड गडबड सकाळची तर इतकी गडबड गडबड झाली होती ना मागं, काय सांगायचंय. एकीकडे डाळ शिजाय टाकली, एकीकडे भात शिजायचा, परत ती पुराणं हीन तीन ती पोळ्याचा राडा, ही बाकीचा राडा, मग परत आता चार बायका पण असं सन्नी असल्यानंतर न कुणाचं ज्याचं लवकर होतं ती येते त्या वाजता त्या जाते त्या, त्यो राडा वेगळाच. आणि आता हे घरातला राडा पडला ही वेगळाच. आता हे राडा बघू तर मला असं वाटतं की झोपून जावं मी, इतका मला तर कंटाळा आलाय. त्यात सकाळी सणी होता म्हणून लवकर उठलेली होती मी. आता आई मला म्हणत, आईनं मला सांगितलं होतं की निघताना मला फोन करू म्हणून, तर बघू. बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणणं आहे, काय बहिणीला उत्सुकता आहे की योगिता जत्रेला गेल्यानंतर ना जत्रेचं सगळं व्हिडिओ टाक, सगळं व्हिडिओ टाक, सगळं व्हिडिओ टाक. तर मी जसं मला जमलं असं तर व्हिडिओ मी नक्की टाकायचा प्रयत्न करेन यात्रेचा. आता यात्रेसाठी खास मला आहे ना, म्हणजे घरी तर नव्हतं बरं का, पण ती काय झालं, आमची माझी आत्या आहे ना, तिची सूनबाई, त्यांची आहे यात्रा. मग त्यांनी मला बऱ्याच वेळा फोन केला की या या या. आता तुमच्या दाजीला पण त्यांनी सांगितलं, असं नाही की मला एकटीला सांगितलंय म्हणून, तुमच्या दाजीला बी सांगितलं, पण तुमचं दाजी त्यांना बी म्हणले की योगिताची लावं मला काम आहे म्हणलं ताई, त्यांना बी त्यांनी सांगितलंय. परत ते म्हणले की योगिता, आता त्यांनी आपल्याला बऱ्याच वेळा फोन केलेला आहे आणि मग ती नाही जायचं म्हणजे उगाच वाटतं हो. कसं असतं आपल्याला कोणाची नको वाटतं मन दुखवायला, बरोबर आहे का? आता हवा मी तर गेली नाही गेली तर काही यात्रा राहणार नाही, त्याचं काही नाही विषय, पण कसं आपलं चांगलं नातं आहे त्यांचं माझं. मग ते मला म्हणतात की काय इतका लय आहेर भाऊ तुला चढलाय, ये ये बोलावते बोलावते तर तू आले नाही, त्यामुळं मग जावं म्हणलं असू द्या. त्यांचा आज कार्यक्रम निघाला आहे, उद्या माझा काही बी निघू शकतो. मग असं आपण एकमेकाच्या कार्यक्रमामध्ये गेलं तर आपल्या पण कार्यक्रमामध्ये येणार ना कुणी पण, म्हणजे असं आपण जर नाही गेलो तर मग तिथे कशाला येते, असा विषय आहे ना. त्याला बसली जरा उन्हात गेलो होतो सगळे म्हणजे देवांना. आता काय काय बायका आहेत का ना आमच्या इथल्या अशा लांब लांब गेले ते लांब लांब जाते ते देवाला ह्याला, म्हणजे कुठं जिथं मोठं स्थान आहे देवीचं किंवा मोठं असं मंदिर आहे ना त्या ठिकाणी जाते ते ववसायलाही. पण आम्ही इथंच वावसलो तिथं गावातले हे सगळ्या देवाला म्हणजे असं ववसून आलो. आमच्या शेजारच्या परत शेजारचे मंदिर आहे तिथं परत गावात गेलो होतो, वावसलं आणि मग आलो. आता आत्याबाई बी आमच्या बसल्या ते, मी आली तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ बनवावा. व्हिडिओ तर काय सकाळपासून नाही, कारण की ही गडबडच चालली तर व्हिडिओ कवा कधी कधी काढायचा, हे काम आवरता आवरताच नको नको झालंय.
असं झालं. तर आज कशी काय दिसते मी ही पण मला माझ्या नक्की बहिणींना सांगायचं बरं का, कारण की म- साडी जी आहे ना ही साडी कशी दिसते तुम्हाला दाखवते मी. तर ही आहे मी साडी नेसलेली, कशी दिसते साडी. आता काय प- बाई, पडा बिडायची. मला ती फुगार साडी असतात ना, काठपदर साड्या, काठपदर साडी मला नेसताच येत नाही. त्यामुळे आपली ही अशी जी साडी असते ना ही चुकून बसते ती अंगाला. आणि हे मेहंदी लागल्यामुळे पूर्ण माझ्या चेहऱ्याचं वाट लागून गेली. तर असू द्या, तर जाऊ द्या, जावा निघाल तवा निघाल. तर चला मग बाय बाय, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.